नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सर्वांना टेन्शन येते की सकाळ सकाळ उठलं की काय करायचं, किंवा रात्रीच्या जेवणाला किंवा दुपारच्या जेवणाला केव्हाही करू शकता तुम्ही. असे ज्वारीच्या पिठाची सुद्धा करू शकता नुसत्या, नाहीतर तुम्ही 3 मिक्स पिठं करून सुद्धा करू शकता. कसंही तुम्ही केलात तर एकदम मस्तच होणार आहे इथे आणि तोंडात कोरडे होणार नाही. असा एक पदार्थ घालूया की जे एकदम मऊसूत राहतील आणि घरचे तुमचे वडीलधारे माणसंसुद्धा खातील. ती सुद्धा वस्तू तुम्हाला मी दाखवेन मग काय आहे ती एक वस्तू. आणि हे घेतलेलं आहे आईनं पहिल्यांदा वाटण करायला. जिरा, लसूण, आपलं जे पण आहे घरामध्ये ते घाला. लाल मिरचीची करू वाटलं तर लाल मिरची पावडरची करा. आम्ही थोडी हिरवी मिरची, लाल मिरची सगळंच मिक्स करत आहोत. छान मोठे वडीलधारे माणसं राहिले की खायला पण छान लागते, तोंडाला बी छान लागते. तर बघा, उन्हाळा म्हणलं की तोंडाला चव येत नाही आणि तीच भाकर भाजी खाऊन कंटाळा येतो. तर हे अशी मस्त थालीपीठ खावा, एक तांब्याभर पाणी पिलं जाते आणि चांगलंही वाटतंय. कांदे असे आपण मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. आता आपण ह्याचं वाटण करून घेऊ. आई कोणते कोणते पीठ घेतलेले आहे. ज्वारीचं पीठ असं भरपूर प्रमाणात घेतलेलं आहे. म्हणलं तर जसे त्यांच्या घरच्यानुसार राहते, म्हणजे आपल्याला त्या ह्याच्यानुसार भरपूर करावे लागतात, ह्याचं काही माप राहत नाही. ज्वारीचं पीठ भरपूर प्रमाणात घ्यायचं आणि हे जे कोणतंही असं एक हिस्सा घेतला ना, हे असं मोठं ज्वारीचं पीठ, तर थोडंसं पाव हिस्साच गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्याहून कमी आणखी हरभऱ्याचं पीठ घ्यायचं, म्हणजे तर डाळीचं चण्याचं पीठ थोडं थोडंच घ्यायचं. हे दोन्ही पीठं गव्हाचं आणि हरभऱ्याचं. ज्वारीचं पीठ जास्त घ्यायचं म्हणजे तर पोटाला थंडावा देणारं एकदम चांगलं राहतं. ह्या उन्हाळ्याला तुम्ही बघचाल, हे खाल्लात ना तुम्हाला काहीच नाही, पोटातली गरमी सगळी जाईल. हे बघा, असं कांदा छान वाटून घेतलेला आहे. आता कांदा त्याच्यामध्ये टाकून घेऊया आपण आणि छान वाटण करूया, पीठ मळून घेऊया छानपैकी. आता हे ओवा टाकून घेणार आहे आई, एकदम छान राहते पोटासाठी ओवा. ओवाही घाला, छान राहते एकदम मस्त. आपल्या घरात जे आहे ते घाला, तुम्हाला हेच घालावं ते घाला म्हणून काही नाही. हे बघा, तीळ सुद्धा टाकलेला आहे. बघा, हळद टाकून घ्यायची जरा, छान पिवळे होतात थालीपीठ, छान कलर पण छान येते. थोडंसं तिखट लाल मिरची पावडर पण घातलेली आहे, का तर तुम्ही लहान मुलं असले तर टाकू नका, आमच्या इथं खातात म्हणून टाकलेलं आहे. थोडी बेडकी मिरची पावडर, कलर खूप छान येते थालीपीठांना. मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. फटाफट होणारे रात्रीच्या जेवणाला सुद्धा करायला यासारखे आहे इथे. आणि आता हे जर तुम्ही प्रवासाला घेऊन जात असाल तर थोडंसं तेल टाका, म्हणलं तर एकदम मऊ राहतात थालीपीठ. सिक्रेट वस्तू घालणार आहे आई, म्हणलं तर ते घातलं ना तुमचे थालीपीठ 4 दिवसही एकदम मऊ राहतील. ती काय सिक्रेट वस्तू ती दाखवते आई तुम्हाला. दही टाकून घ्यायचं. दही ही इतकी छान वस्तू आहे ना, चवही छान येईल आणि तुमचे थालीपीठ 4 दिवस 8 दिवस किती दिवस ठेवा इतके मऊ राहतील की नाही थालीपीठ, तुम्ही सांगूच नका. ते बघून म्हणसाल खरंच कसं खायला मऊ राहिले, इतके छान इतके छान मऊ राहतात. तर ही नक्की वस्तू स्किप करू नका, दही टाकाच तुम्ही.
ते बघा आता छान आई त्याचं वाटण घातलेलं सगळं मिक्स करून पहिलं पीठ मिक्स करून घेते, सगळं मसाला त्या पिठाला लावून घेते आणि मग पाणी घालून मग चुरायचं. आता मस्त छान जारमध्ये पाणी टाकून आईनं धुवून घेतलेलं आहे. करून घेऊया, पीठ मळून घेऊया, मग मी तुम्हाला दाखवते. बघू शकता आई किती पटकन 5 मिनिटामध्ये हे पीठ मळून घेतली आहे, जास्त वेळ सुद्धा लागला नाही. आणि पीठ बघा कसं एकदम मस्त झाले की नाही, मग एकदम छान असं मुलायम मऊ मऊ मलाईसारखं झालंय पीठ, बघू शकता तुम्ही. आणि तशा आकाराचं बनवायचं, तेवढं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही करायचं नाही, चव राहत नाही त्याच्यामध्ये, त्यामुळे जास्त पातळ करायचं नाही.
असं केलं की झालं. असं लवकर
हे बघा एवढंच थापायचं म्हणते आई, ते बघा तसं करायला यावं म्हणून तशा आकाराचं बनवायचं पीठ. खूप जण म्हणतात थालीपीठाचं पीठ कसं मळायचं, काही जणांना नवीन मुलींना माहीत नसते.
असं एवढ्या लवकर
हां, इतक्या लवकर करायला यावं असं पीठ थापायचं, चुरायचं एवढ्या म्हणून म्हणते ते बघा आई. ते बघा छान मळून घेतली आहे. तेल आणि दह्यामुळे बघू शकता तुम्ही पीठ एकदम मलाईसारखं झालंय का नाही, मग एकदम ते बघू शकता. इथं आता कोथिंबीर आणलेली आहे, आता आपण कोथिंबीर त्याच्यामध्ये छान पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि छानपैकी थालीपीठ करायला बसूया. आईने छान कोथिंबीर याच्यामध्ये मिसळून घेतली. आता बघू शकता तुम्ही कलर किती सुंदर आलेला आहे याला, तिथं तुम्हाला उजेडामध्ये दिसत नव्हतं. आणि छान असं घ्यायचं, आपल्याला जेवढा लागेल तेवढा गोळा घ्यायचा आणि हे असं छान एक पांढरं शुभ्र कापड घ्यायचं आणि त्याला छान ओलं करून पोळीपाटावर टाकून घ्यायचं आणि छान हो का असं थापून घ्यायचं. आई छानपैकी थापून घेऊन आली आहे आता. काय ते छानपैकी असं बोटानं जे छापे उमटतात त्या थालीपीठावर ते ते छान राहतंय. आणि आपल्याला हे पारंपरिक पद्धत आहे आणि पारंपरिक पद्धतीने हे असं खाल्लेलं सुद्धा एकदम चांगलं. हे जे असं थापून पहिलं ना आमची आजी पणजी रोजची भाकरी सुद्धा असे थापून करत होते, का तर ते थापलेली भाकर शरीराला चांगली राहते म्हणून. कापडावर थापलेली म्हणजे त्याला भाकर जे अशी आपण पिठावर बडवून त्याला पाणी टाकतो ना ती ती चांगली राहत नाही म्हणत होते ते लोक, त्यामुळे ते पाण्यावर थापत होते. इथं तवा छान ठेवून घेतलेला आहे. पहिलं थालीपीठ असते ना त्या तव्याला छानपैकी तेल टाकून घ्यायचं आणि हे जे दस्तीचे आपल्या म्हणजे आपले जे रुमालाचे 2 कोन राहतात ना ते असं धरून टाकून घ्यायचे. आला मग छानपैकी होते. जर तुम्हाला निघत नसेल तर त्याच्यावर थोडंसं पाणी टाका, पण आमच्या आईचं निघालेलं आहे. हे बघा झालं. किती वेळ लागणार आहे तुम्हाला? जर रात्रीच्या जेवणाला म्हणलात ना एक 20-25 मिनिटामध्ये सगळे थालीपीठ रेडी होतात, सगळेजण सोबतीला बसून जेवू सुद्धा शकतो. असं छान सोबतीला जर रात्रीचं जेवण असेल तर दही घेऊ नका, आणि जर दिवसभर असेल दुपार सकाळचं तर मस्त दही घ्या, लोणचं घ्या, काही घ्या, मस्त लागते थालीपीठासोबत. आता एक थालीपीठ झालेलं आहे, आता दुसरं करत आहे आई. असे तुम्हाला जेवढ्या आकाराचे घेऊ वाटलं तेवढे घ्या. असं किती मस्त त्याला कलर सुद्धा किती सुंदर आले आणि एकदम छान बोटाचे छापे उमटलेले आहेत. आणि बघा पहिलं थालीपीठ आपलं तयार सुद्धा झालं. छान खरपूस भाजून घ्या तुम्ही मस्तपैकी. आणि थालीपीठ कधीच जास्त जाड आहे वाटत नाही, काही नाही, एकदम मस्त राहते. थालीपीठ ज्या जाड जितकं असलं तितकं छान लागते, पण कुणाला पातळ करून खावं वाटतं तर तसंही खा. मस्त कुरकुरीत खुसखुशीत छान होतात एकदम. पोटभरीचा नाश्ता आहे, नाश्ता तर म्हणू शकत नाही, जेवण आहे भरपूर पोटभरीचं. तर छान असं खरपूस भाजून घ्यायचं.
मध्ये तर बघू शकता पहिलं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. छानपैकी आपण ठेवून घेऊया आता. असं छान टोपली घ्या, काही घ्या, त्याच्यामध्ये असं एक कापड टाकून ठेवा, म्हणलं तर घाम येणार नाही, म्हणजे त्याचं एक पाणी सुटणार नाही. थालीपीठ आई असंच करून करून घेते आता. आई मी मिळून करतो आता एक एक. बघूया आता दुसरं थालीपीठ टाकून घेत आहे आई. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे छान करा थालीपीठ. थालीपीठ झालेले आहेत, आता आम्ही छानपैकी खायला घेतो. तर बघा बघू शकता किती सुंदर किती मऊ झालेले आहेत थालीपीठ. हे बघा बघू शकता इतके मऊ झाले आहेत आणि मस्त एकदम छान, कुणालाही खाता येतील इतके खुसखुशीत. हे बघा इथं 2 थालीपीठं घेतलेले आहेत, लोणचं आहे सोबतीला आणि मस्तपैकी दही, छानपैकी घट्ट दही आहे एकदम छान. असं मस्त खा उन्हाळ्याला, पोटाला थंड, ज्वारीचं पीठ दही एकदम पोटाला थंड असणार आहे. तुम्ही सुद्धा असं खा आणि कसं झालं होतं करा सुद्धा सोबतीला, आणि कसं झालं होतं ते मला नक्की सांगा.